चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाळ घेऊन आला अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलो आपण सर्वांनी टायटल वाचलो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता ही जी आनंदाची वार्ता आली आहे थेट मित्रांनो बांगलादेशमधून होय मित्रांनो आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड थोड तेजी पण असं काय घडलं आहे बांगलादेशमध्ये की ज्यामुळे आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव दिसणार आहे रेकॉर्ड तेजी तर मित्रांनो आपण सर्वांनी थमनेलमध्ये जे पाहितलं टायटलमध्ये जे वाचलं ते सर्व यथार्थ वास्तवाशी धरून आहे की आता एक ऑगस्ट नंतर बांगलादेश सुरू करणार आहे कांद्याची रेकॉर्ड आयात होय मित्रांनो सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता बांगलादेश एक ऑगस्ट नंतर सुरू करणार आहे कांद्याची रेकॉर्ड खरेदी पण जर बांगलादेशने एक ऑगस्ट नंतर कांद्याची रेकॉर्ड सुरू केली तर याचा कांद्याच्या दरावरती एक ऑगस्ट नंतर कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊ सविस्तर वाचूक उत्तर। उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु का बरे चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हा जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की माझीही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्रा सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं ज्याच्यामुळं आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना तर येणारा व्हिडिओ या ठिकाणी लगेचच मिळतो पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्रा ऊर्जा व प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहते म्हणून सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आता एक ऑगस्ट पासून बांगलादेश सुरू करणार आहे कांद्याची रेकॉर्ड आहे पण असं काय घडलं बांगलादेशमध्ये की अचानक बांगलादेश एक ऑगस्ट पासून कांद्याच्या खरेदीसाठी तयार झाला मग बांगलादेशने एक ऑगस्ट पासून कांदा खरेदी सुरू केली तर याचा कांद्याच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव काय आहे हे प्रथम बघणं गरजेचं आहे सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये सध्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो एकशे पंचवीस रुपये प्रतिकिलोच्या आसपास किरकोळ बाजारात पोहोचला आहे अशा परिस्थितीमध्ये जर बांगलादेशनं भारताकडून कांद्याची आयात या ठिकाणी पुढच्या चार आठ दिवसात सुरू नाही केली तर देशांतर्गत बाजार म्हणजे त्यांच्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किरकोळ बाजारात दोनशे रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये आंदोलनं होऊ शकतात याची भीती कुठंतरी सरकारला वाटत आहे आणि याला काउंटर करण्यासाठी सरकार एक ऑगस्ट पासून भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा आयात करण्याच्या तयारीत आहे अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशची कांदा आयात एक ऑगस्ट पासून सुरू झाली तर याचा कांद्याच्या भावावरती कशा का पद्धतीनं परिणाम होणार त्याला समजून घेऊया एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा आयात जर सुरू झाली तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या मागणी व पुरवठ्यात घ्या आपल्याला दिसायला सुरू होईल आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल याच्यामुळे कांद्याचा जो दर आहे तो कमीत कमी आठशे ते हजार रुपयांनी वाढून कांदा बाजारभाव एक ऑगस्ट नंतर सुरुवातीला अडीच हजार पार आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत जर तीन च्या आसपास पोहोचले तर आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचं इथं जा आहे स्पष्ट अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याच्या तयारीत असणाऱ्या व विचारात असणाऱ्या कांदा उत्पादक कास्ताकार बांधवानी काय करावं तुम्हाला सल्ला देतो की तुम्हाला काय करायचं की पंचवीसच्या वर कांदा बाजारभाव इथून पुढे गेला की त्या क्षणी त्यावेळी तुम्हाला कांदा विक्री सुरू करायची आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक आस्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील तोपर्यंत एकच विनंती आपल्याला करतो की व्हिडिओ लाईक नसेल केलं लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करून घ्या मोहिणारा प्रतिकुळा आपणस मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्याला आपल्या सर्व आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उद्याला व्हिडिओ व्यक्त करतो खूप खूप आभार